गणपतीच्या सेवेचं महत्त्व हे अनेक कारणासाठी गणेश पुराणामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं अजून सुद्धा आपण घरी गेल्यानंतर जर कुणी सेवा केलेली नसेल तर आपण नक्की ती सेवा आहे ती आज या ठिकाणी करू शकता, लक्षात घ्या. कारण आपल्या या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या माध्यमातून आपल्याला अनेक प्रकारच्या सेवा खरं तर सांगितल्या जातात. प्रत्येक सेवेच्या माध्यमातून आपणाला ती अनुभूती प्रचिती खरं तर स्वामी महाराज वेळोवेळी खरं तर देत असतात, लक्षात घ्या. आपण जी स्वामींची सेवा करतो ही आपण केलेली स्वामींची सेवा ही कधीच वाया जात नाही. कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये महाराज त्याची परतफेड नक्की करत असतात. परंतु सेवा करत असताना आपला नेमका भाव कसा असावा, आपली सेवा नेमकी कशी असावी, आपली श्रद्धा आणि निष्ठा कशी असावी, खरं तर सांगण्यासारखी भरपूर उदाहरणं आहेत, परंतु स्वामींवरची भक्ती कशी असावी यासाठी आपण भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा यांचं जर उदाहरण डोळ्यासमोर ठेवलं तर आपल्या लक्षात येईल की स्वामींवरची निष्ठा आपण कशा पद्धतीनं ठेवली पाहिजे. कारण आपणालाही सर्वांना माहिती आहे, भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा लहानपणी सांदीपानी ऋषींच्या आश्रमामध्ये शिकले, त्याच ठिकाणी ते मोठे झाले आणि मोठे झाल्यानंतर काही वर्षानंतर भगवान श्रीकृष्णांनी द्वारका उभी केली. सुदामा त्यांच्या ठिकाणी लग्न झाल्यानंतर निघून गेले, परंतु सुदामाच्या आयुष्यामध्ये खूप मोठी गरिबी आली. आता हा जो इतिहास आहे हा कदाचित आपणाला सर्वांना माहिती आहे, लक्षात घ्या. कारण ज्यावेळी भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा हे सांदीपानी ऋषींच्या गुरुमध्ये गुरूंच्या आश्रमात शिकत होते, त्यावेळी गुरुमातांनी दोघांनाही जंगलामध्ये सरपण म्हणजे लाकडं गोळा करण्यासाठी पाठवलेलं होतं. आणि त्यावेळी गुरुमाता होत्या, त्यांनी सुदामाकडं काही पोहे जर भूक लागली तर खाण्यासाठी दिलेले होते. आणि आपणालाही माहिती आहे, दुपारच्या वेळेस ज्यावेळी सुदामाला भूक लागली त्यावेळी ते पोहे तो एकटाच खात होता. आणि भगवान श्रीकृष्ण त्याला विचारत होते की सुदामा तू काय खातोय? त्यावेळी सुदामा म्हणतो काहीच नाही खात. भगवान श्रीकृष्ण विचारतात मग आवाज कशाचा येतोय? नाही म्हणे आवाज कशाचाच येत नाही. भगवान श्रीकृष्णांना सर्व माहिती असतं, लक्षात घ्या. परंतु मोठ्यापणी सुदामाकडे गरिबी येते. भगवान श्रीकृष्ण द्वारकामाईमध्ये राहतात आणि एक वेळ सुदामांना भगवान श्रीकृष्णांची आठवण होते, अठरा विश्व दारिद्र्य. सुदामाची बायको सुदामाला सांगते, तुमचा मित्र एवढा श्रीमंत द्वारकामाईमध्ये राहतो, तुम्ही जर त्याला काही मागितलं तर तो द्यायला नाही म्हणणार नाही, लक्षात घ्या. मग त्या ठिकाणी सुदामा द्वारकामाईमध्ये येतो. सुदामाची पत्नी पोहे त्याबरोबर थोडंसं देते आणि ज्यावेळी भगवान श्रीकृष्णांच्या द्वारकामाईमध्ये सुदामाचं आगमन होतं. भगवान श्रीकृष्ण विचारतात की मला काय घेऊन आलेला आहे? त्यावेळी सुदामा सांगतो, काही नाही म्हणे, मी पोहे घेऊन आलेलो आहे. आणि त्यावेळी त्या ठिकाणी दोन मूठ पोहे त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण ग्रहण करतात. परंतु त्या ठिकाणी दोन मूठ पोहे खाल्ल्यानंतर काही दिवस सुदामा द्वारका नगरीमध्ये राहतो. तिथून पुन्हा तो आपल्या घरी निघून येतो. पण घरी येईपर्यंत त्या सुदामाची नगरी पूर्णपणे बदललेली असते आणि भगवान श्रीकृष्णांनी त्या सुदामाच्या जीवनामध्ये श्रीमंती आणलेली असते. बायका मुलं सुद्धा त्या ठिकाणी त्याला ओळखत नाहीत, लक्षात घ्या. याचा अर्थ थोडक्यात काय की ज्यावेळी सुदामाला भगवान श्रीकृष्ण लहानपणी पोहे मागत होते, ते पोहे नव्हतं तर त्याचं दुःख आणि दारिद्र्य भगवान श्रीकृष्ण मागत होते. परंतु वेळ आल्याशिवाय खरं तर काही मिळत नाही असं आपण म्हणतो. परंतु भगवान श्रीकृष्णांनी सुदामाच्या आयुष्यातली गरिबी ही दोन मूठ पोह्यातून घालवली, लक्षात घ्या. मला तुम्हाला या ठिकाणी काय सांगायचंय, स्वामींची भक्ती, स्वामींची सेवा आणि स्वामींची निष्ठा सुद्धा अशीच आहे. आज आपण ज्यावेळी स्वामींकडे येतो, स्वामींना काहीतरी सांगतो, महाराज सुद्धा आपणाला भरभरून देत असतात. परंतु ज्यावेळी स्वामी कार्याला देण्याची वेळ असते त्यावेळी आपण पाठीमागं सरकतो आणि आपल्या मनात विचार येतो की आम्ही एवढी भक्ती, एवढी सेवा करतो, मग आमच्या आयुष्यामध्ये गरिबी का, आमच्याच आयुष्यामध्ये दुःख का? पण महाराज ज्यावेळी मागत असतात त्यावेळी मात्र आपण त्यावेळी देण्याची सद्बुद्धी होत नाही. आणि ज्यावेळी खऱ्या अर्थानं दुःख प्रश्न आपल्यासमोर उभे राहतात त्यावेळी मात्र आपण स्वामींकडे येतो आणि सांगतो, स्वामी हे घ्या, परंतु आयुष्यातलं दुःख आणि समस्या दूर करा. म्हणून स्वामींची निष्ठा आणि स्वामींवरचा विश्वास हा आपणाला खऱ्या अर्थानं ओळखता आला पाहिजे, लक्षात घ्या. त्यामुळं भक्ती अशी करा, स्वामींवरती निष्ठा अशी ठेवा की कितीही संकट आणि कितीही समस्या आपल्यासमोर उभ्या राहिल्या तरी त्या समस्या आपणाला त्रास न देणाऱ्या ठरल्या पाहिजेत आणि त्या समस्येवरती पाय देऊन आपण पुढे चाललं पाहिजे, लक्षात घ्या. लक्षात ठेवा, स्वामींना असताना कुणीही दान करतं, पण जो नसताना दान देतो त्याच्या आयुष्यामध्ये कधीही दारिद्र्य राहत नाही. तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांसारखं दान करावं, लक्षात ठेवा. तुम्ही जर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचला तर काही घटना तुमच्या लक्षात येतील. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. तुम्हाला एक छोटीशी घटना सांगतो छत्रपतींच्या आयुष्यातली. खरं तर त्या रायगडाला रायरीचा किल्ला म्हणून संबोधलं जायचं आणि सोळाशे पंचावन्न आणि सोळाशे छप्पन्नच्या दरम्यान रायरीचा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी ताब्यात घेतला.
जावळीचा चंद्रराव मोरे याचा पराभव छत्रपतींनी त्या काळी केला आणि तो किल्ला ताब्यात घेतल्यानंतर त्या रायरीच्या किल्ल्यावरती म्हणजे रायगडावरती इमारती बांधकामाला सुरुवात झाली आणि सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला छत्रपतींचा राज्याभिषेक होणार होता. परंतु त्यापूर्वी एक महिना अगोदर वीस मे सोळाशे चौऱ्याहत्तर ला छत्रपती शिवाजी महाराज प्रतापगडावर आई भवानीच्या दर्शनाला, कुलदेवीच्या दर्शनाला गेले. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावरती कोणत्या मंदिराची स्थापना केली? कोणत्या मंदिराची? आई भवानीची, तुळजा भवानीची. आणि राज्याभिषेक सोहळ्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांनी इतका दानधर्म केला, इतका दानधर्म केला, जगातला सगळ्यात मोठा सोहळा म्हणून रायगडावरती झालेला राज्याभिषेक आजही या ठिकाणी लोकोत्सव म्हणून साजरा केला जातो, लक्षात घ्या. आणि वीस मे सोळाशे चौऱ्याहत्तर ला छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर आई भवानीला तीन मन सोन्याचा मुकुट त्या ठिकाणी अर्पण केला. आता एक मन म्हणजे किती किलो? चाळीस किलो. तीन मन म्हणजे किती किलो सोनं अर्पण केलं? एकशे वीस किलो सोनं अर्पण केलं. बरं तेही जाऊ द्या, तीस मे सोळाशे चौऱ्याहत्तर ला छत्रपती शिवाजी महाराजांवर मंत्रोपचार युक्त राज्याभिषेकाचे विधी चालू झाले. राज्याभिषेकाला बारा दिवस रायगडावरती अकरा हजार पेक्षा जास्त लोक त्या ठिकाणी वास्तव्याला आलेली होती. आणि जेवढी जेवढी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला लोक आलेली, एक होन सोन्याचा छत्रपतींनी प्रत्येकाला दान केलेला होता. पंडित पुरोहितांना दान धर्म केला तो तर वेगळाच. मला तुम्हाला काय सांगायचं यातनं एकच सार लक्षात ठेवा, कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी आपण जो दान धर्म करतो हा दान धर्म भविष्यातल्या सगळ्या संकटांना त्या ठिकाणी वाटा मोकळा करत असतो, लक्षात ठेवा.